Maharashtra Corner YouTube चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, महत्त्वाची बातमी आहे. राज्यातील घरे नसलेल्या नागरिकांसाठी आनंदाची बातमी आहे. राज्याच्या गृहनिर्माण धोरण 2025 या गृहनिर्माण धोरणाला मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मंजुरी देण्यात आली आहे. या गृहनिर्माण धोरणानुसार सन 2030पर्यंत राज्यातील प्रत्येक नागरिकाला घर उपलब्ध करून देण्याच्या दृष्टीने राज्य शासनाने निर्णय घेतला आहे. यानुसार आता सन 2030पर्यंत राज्यातील प्रत्येक नागरिकांचे घराचे स्वप्न साकार होणार आहे. सन 2030पर्यंत एकही नागरिक घरापासून वंचित राहणार नाही, या दृष्टीने राज्य शासनाने राज्याचे गृहनिर्माण धोरण 2025 या गृहनिर्माण धोरणाला राज्य शासनाच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मंजुरी देण्यात आली आहे. माझे घर माझा अधिकार हे ब्रीद अनुसरून वर्ष 2030पर्यंत राज्यातील प्रत्येक नागरिकांना घराचे अभिवचन या गृहनिर्माण धोरणामध्ये देण्यात आले आहे.